जय भीम मित्रांनो, मागच्या आठवड्यात मी मुंबईला फिरायला गेलो होतो आणि खरं सांगायचं तर जेव्हा जेव्हा मी मुंबईला जातो तेव्हा एक ठिकाण नक्की असतं जिथे माझ्यासाठी नेहमी जाणं ठरलेलंच असतं, ते म्हणजे चैत्यभूमी. कितीही वेळ कमी असो, पण चैत्यभूमीला भेट दिल्याशिवाय मन शांत होतच नाही. जणू काही त्या जागेचा आपल्या आत्म्याशी काहीतरी नातं आहे. आणि होय मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे आपलं किती घनिष्ठ नातं आहे चैत्यभूमीशी. इथे पाऊल टाकताच एक वेगळीच भावना मनातून दाटून येते. गर्दीतही कितीतरी शांतता असते, आवाजात एक आदर असतो. इथे येऊन जाणवतं, हे फक्त एक ठिकाण नाही, तर विचाराचं मंदिर आहे. इथून जगण्याची एक नवीन दिशा मिळते. बाबासाहेबांनी दिलेला तो प्रकाश आजही आपला मार्ग उजाळतो तर आहेच ना. आणि दर भेटीत मन पुन्हा एकच गोष्ट सांगत असते, जय भीम, जय भीम आणि जय भीम. मित्रांनो, काय माहिती.